चला, किती जुड्या काढल्या आज?
आज 100चं टार्गेट आहे.
100चं ना? हे पहा मंडळी, जुड्या जुडी दाखव केवढी. काही जण म्हणते तुम्ही जुड्या लय मोठ्याल्या बांधी द्या, तुम्हाला भाजीपाल्यात जमत नाही. आ काय म्हणणे तो याच्यावरती?
माझं म्हणणं असं आहे, दणाणून क्वालिटी द्यायची, क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर द्यायची. म्हणजे कसं आपल्याला आपल्या मनाजोगा आपल्या मालाचा भाव घेता येतो, बरोबर आहे का नाही? ही जोडी मी 30 रुपयाला विकते मंडळी. 30 रुपयाजोगा त्याच्यामध्ये भाजी तर निघली पाहिजे ना समोरच्याची. गड्डी पाहिली कशी, आणि एकदम ताजा माल आहे बरं का, शेतातून उपटून आणलेला.
सकाळी उपटून आता लगेच जायची तयारी चालली.
सकाळपासून उपटायचं तयारी चालू आहे. आले आता 10 एक जुड्या राहिल्या, म्हणजे 50 जुड्या घेऊन मी आता पुढे जाणार आहे. म्हणजे जागा बिगा धरायला बरं राहतं. एका पाण्यात मस्त पैकी चिखलाचे बुडखत व्हायचे. बरीच मंडळी मला तिथं म्हणत राहती तर ताई पाणी मारले पाणी मारले, तर मंडळी पाणी नाही मारले, जुडी जी ती धुवून घ्यावं लागती. कारण मेथीची भाजी आपण शेतातून काढतो, तिला चिखल राहतो, त्याच्यामुळे बुडखं धुवावं लागते. नुसते बुडखं जर धुतले तर थोडीफार मातीची तिकडे उडालेली राहती. कुट्टीला ट्रॅक्टर आलाय, बरं झालं बरं झालं.
आज कुटीवाले पण आले. हा,
हे पण काय होतं, हे पानं जर धुतले नाही तर याच्यावरती थोडीफार माती उडलेली राहती आणि बुडकं वल्ले केले का त्यांनी हे पानं सगळे चिखलाचे होऊन जाते. त्याच्यामुळे आपल्याला जुडी पूर्ण जी आहे ती पाण्यामध्ये भिजून घ्यावा लागती, जेणेकरून भाजी एकदम स्वच्छ आणि ताजी ताजी भाजी राहते. ते पण बरीच मंडळी म्हणते तिथं आल्यावर पाणी मारता का, अशा प्रकारे सगळी भाजी धुवून घ्यावा लागती. म्हणजे कसं चिखल बिखल होत नाही, भाजी स्वच्छ असली म्हणजे 2-3 दिवस जरी भाजी आपण घरी नेऊन ठेवली तर भाजी खराब होत नाही. त्याच्यामुळे भाजी एकदम स्वच्छ ताजी आणि मस्त लाल कोराची भाजी. बरीच मंडळी म्हणत होती की नेमकं हे लाल कोराचं काय फायदा आहे, लाल कोर म्हणजे काय? हे पहा तुम्हाला लाल कोर दाखवते.
दाखव बरं.
हे पहा मंडळी, जसं जसं पान मोठं होत चालतं तशी तशी याची ही जी लाल कोर आहे ही लुप्त होत चालती, म्हणजे गायब होत चालते.
लाल कोर म्हणजे कडाना लाल.
हे पहा, मी एक शेंडा फोडून दाखवते ना, एवढा जुडीत दिसत नाही. हे पहा, हे पहा, या पानांना इथं कड असते अशी लाल, याला म्हणतात लाल कोर. आणि लाल कोर म्हणजे गावरान भाजी. हे गावरान भाजी कशी ओळखायची? मेथीची भाजी गावरान म्हणजे लाल कोराची भाजी असती, प्युअर गावरान वाली.